नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या सोळा जून रोजी पेरणी केलेल्या निर्मलच्या चारशे पाच या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये उभे आहोत आणि आज जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस होत आहे. आजची एक ऑगस्ट आणि एक ऑगस्ट रोजी आपल्या या पिकाची काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेऊ. आपली सोळा जून रोजी पेरणी केलेली आपली ही सोयाबीन आणि यासोबत तूर आहे दुर्गा. ही सोयाबीन आहे निर्मलची चारशे पाच आणि तूर आहे दुर्गा. तर तूर अशा स्थितीमध्ये आहे आणि सोयाबीनला अशा प्रकारे फुले लागलेले आहेत. काही ठिकाणी फुलांचं नुकतंच रूपांतर छोट्या शेंगांमध्ये होत आहे. यावर आपण एक फवारणी केलेली आहे. सिंपल आणि साधी फवारणी घेतली होती, ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि आज रोजी काही ठिकाणी फक्त या तुरीवर ह्या अशा प्रकारे करपा किंवा मर थोड्याफार प्रमाणात दिसत आहे, कारण सतत पाऊस चालू होता. त्या पावसामुळे कदाचित हे असं झालेलं असावं. आणि ही सोयाबीन आहे. यावर्षी पाणी सतत असल्यामुळे आणि सूर्यप्रकाश नसल्यामुळे एवढी फास्ट आणि जास्त सोयाबीनची वाढ झालेली नाही. आपल्या भागात काय परिस्थिती आहे ते कळवा. तुरीची परिस्थिती मात्र थोडी बिकट वाटते, कारण या ठिकाणी बऱ्याच पानावर करपा आलेला आहे, काही ठिकाणी मर आलेली आहे. हे झाड आता अर्ध हिरवं आणि असे पानं करपलेले आणि हे उपटल्यानंतर याची मुळे, याला बाजूची तंतुमुळे राहिलेली नाहीत. एक सोटमूळ दिसते आणि केस मुळांच्या ते सडलेले आहेत, त्याच्यामुळं ही सडच वाटते. यावर्षी तुरीचे भाव जरी कमी असले तरी पण तुरीच्या जवळपास जास्त पावसामुळे हे आत्ताच तूर उभळत आहे मोठ्या प्रमाणावर. हे असंच प्रमाण राहिलं तर तुरीच्या उत्पादनात नक्कीच घट येऊ शकेल. पेरा जरी वाढलेला असला तरी तो टिकला पाहिजे. आणि तूर हे जवळपास एकशे ऐंशी एकशे नव्वद दिवसाचं पीक, तोपर्यंत आणखीन नैसर्गिक कोणती संकटे येतात हे सांगता येत नाही. आता या ठिकाणी हे सोयाबीन रोह्यानं खाल्लेलं आहे. अशी अनेक संकटे या सोयाबीनवर असतात आणि शेवटी घरात किती येते हे आपण आज रोजी सांगत नाही. तर या सोयाबीनवर आता आपण आठ ते दहा दिवसात दुसरा स्प्रे घेऊ. म्हणजे यांना शेंगा लागल्या की <clears throat> शक्यतो दोन स्प्रेमध्ये सोयाबीन काढण्याचा प्रयत्न करू. आपल्या भागात सोयाबीनची काय परिस्थिती आहे हे मला कॉमेंट करून सांगा. आपण आपल्या इतर सोयाबीनची सुद्धा स्थिती पाहू.